चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती 8 जानेवारी रोजी शिवसंकल्प सभा रत्नागिरी येथे संपन्न होत आहे. या सभेला एकूण 35 हजारांहून अधिक विराट जनसमुदाय उपस्थित असल्याचा विश्वास रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा संपर्कप्रमुख तथा शिवसेना उपनेते आमदार रवींद्र फाटक यांनी व्यक्त केला. पाहूयात काय म्हणाले रवींद्र फाटक. साहेब, 8 तारखेला शिवसंकल्प अभियानाच्या वतीनं तळकोकणातील पहिली सभा जी आहे ती खुद्द मुख्यमंत्री घेत आहेत रत्नागिरीमध्ये. या सभेला किती विराट समूह उपस्थित असतील आणि त्याच्यामध्ये सिंधुदुर्गातील शिवसैनिकांची संख्या किती असेल?
बघा, शिवसंकल्प अभियानची सुरुवात आजपासूनच पुण्यामध्ये झालेली आहे, सुरुवात होते साहेब. दुसरी सभा आपल्याला सिंधुदुर्गामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेमध्ये राजापूरमध्ये होते 8 तारखेला. आणि त्याच्यामध्ये मला आमची सन्माननीय उदयजी सामंत असतील की आम्ही केसरकर आणि आम्ही सर्वच पदाधिकारी मिळून ही सभा चांगली करायचं चाललेलं आहे. त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये सगळे असणार, त्याचबरोबर आमच्या सर्व पदाधिकारी मिनिमम 30 ते 35 हजाराची सभा असेल असं आम्हाला वाटतं. त्याच्यामधून रत्नागिरी, त्याच्या पाठोपाठ सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून प्रत्येक ग्रामपंचायत, आपलं पंचायत समिती वाईज, जिल्हा परिषद वाईज आणि ग्रामपंचायत वाईज कार्यकर्त्यांच्या आपण येण्याचं हे केलेलं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.